आमच्या रूमवर जेवण बनवणाऱ्या काकू मिस्टर इंडिया सारख्या गायब होत असतात. आजही ना आल्याने पोरं म्हटली फेमस ठिकाणी साऊथ इंडियन खायला जाऊ. गाडीला किक मारली, नाही आजकाल स्टार्टर आहेत ना, तेच स्टार्टर मारला आणि भवानीनगर ठाणे पश्चिमला पोहोचलो मनीष कॅफे या ठिकाणी. बाबो एवढी गर्दी की दोन चार दुकानांची गर्दी नाही तर एकाच दुकानाची होती. पुढे जाऊन हे सॅम्पल ठेवलेलं, हे सॅम्पल पाहून घ्या, नाहीतर काही ऑर्डर करून घ्याल. इकडे तर गर्दी वेगळीच आहे आणि ही लाईन तर फक्त पैसे भरायला लागली आहे, म्हणजे ऑर्डर द्यायला. आम्ही रांगेत लागून पैसे भरले, त्याच्या बदल्यात हा 49चा ठोकळा दिलाय. 49चा ठोकळा उडवताना सांबर पिऊन मध धुवून आलाय, तरीही आमची ऑर्डर बनवण्यापर्यंत पोहोचली नव्हती. सकाळचा नाश्ता दुपारी नाही करायचा म्हणून पुढे जाऊन मीच बनवणार होतो, पण त्यांनी ऑर्डर पूर्ण केलेली. ओंकारने डोसा ऑर्डर केलेला, हे 3 पॅनकेक बनवून आलेत. आम्ही मात्र फुल पैसे देऊन अर्धाच डोसा देण्यात आलेला. हे काय बरोबर नाही. इथली चव ठाण्यामध्ये राहून साऊथचा फील करून देते. इथं जरा जास्त वेळ वाट बघायला लागते, पण पहिल्या घासासोबत सगळं विसरून जातोय. बाप एक नंबर चव आहे. इकडे शेट माणूस सेट डोसा खात होते. बाहेरून पोट भरून रूमवर आल्यावर कळालं आत्ताच जेवण बनवणारे काकू आल्यात.